सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते तुमच्या आवडत्या yogsarita या योगा चॅनेलवर. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज आपण खूप महत्त्वाचं योगा सेशन करणार आहोत. आपण दिवसभर खूप विचार करत असतो, सारखी धावपळ धावपळ करत असतो, सतत आपल्या मनात अनेक विचारांचं काहूर माजलेलं असतं. परंतु रोज थोडा वेळ शांत बसणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. कदाचित या शांत वेळेतच आपल्या सगळ्या प्रॉब्लेम्सचे उपाय आपल्याला मिळू शकतात. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं असं ध्यान, meditation याविषयी संपूर्ण मार्गदर्शन, म्हणजेच meditation कसे करावे, का करावे, त्याचे फायदे काय याविषयीची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. So let's start. ध्यान करण्यापूर्वी आपण काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अजिबात डिस्टर्ब होणार नाही अशा जागी तुम्ही बसा. जमिनीवर छान चटई किंवा मॅट टाका. तुम्हाला जर जमिनीवर बसणं शक्य नसेल तर तुम्ही सोफ्यावर, चेअरवर देखील meditation करू शकता. त्यानंतर पाठीचा कणा सरळ ठेवा, हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, पाठ सरळ, मान ताठ. आपण आता ध्यानाला सुरुवात करणार आहोत. तुम्हीही माझ्यासोबत meditation करायचं आहे. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. हळूहळू श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. आपण आधी दीर्घ श्वसन करणार आहोत. सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आता आपल्याला नेहमीप्रमाणे श्वसन करायचं आहे आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास आत येतोय आणि बाहेर जातोय. आपल्या श्वासावर संपूर्ण लक्ष केंद्रित करा. श्वास घ्या आणि सोडा. ही प्रक्रिया अगदी नैसर्गिकपणे होत आहे. मनात कोणतेही विचार येत असणार तर ते येऊ द्या. त्या विचारांचं निरीक्षण करा आणि आपल्या श्वासावरच लक्ष ठेवा.
आपलं मन एक मिनिट देखील स्थिर राहू शकत नाही, परंतु त्याला योग्य ठिकाणी आणा. श्वासावर लक्ष दिलं तर ध्यान करणं अगदी सोपं जातं. आपल्या श्वासाचं निरीक्षण करा. संथ श्वसन, संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर. तुम्हाला तुमचा श्वास जाणवत असेल. आता आपण ओमचा उच्चार करणार आहोत. ओम हा अ उ म या आद्याक्षरात घेणार आहोत. अशा पद्धतीने ओमचा उच्चार करण्याने आपल्या अंतःकरणाला शांतता मिळते. So start. अ अ अ अ अ ओमच्या उच्चारणाने मन शांत होण्यास मदत होते. meditation अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
आता आपण व्हिज्युअलायझेशन करणार आहोत. आपल्या मनात एक छान सुंदर असं आपल्या आयुष्याचं, जीवनाचं चित्र निर्माण करायचं आहे. आपले ध्येय, गोल आपल्याला आठवायचे आहे. त्याचं छान चित्र आपल्या डोळ्यांसमोर आपल्याला आणायचं आहे. आजचा दिवस छान आनंदात जाईल, मजेत जाईल. मी खूप खुश आहे. माझ्यात खूप एनर्जी आहे. मी आत्मविश्वासाने ओतप्रोत भरलेलो आहे. मी खूप सुंदर आहे. माझं आयुष्य खूप सुंदर आणि समाधानी आहे. असे छान सकारात्मक विचार करायचे आहे. आपल्या मनातील शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. ओम शांती शांती शांती. हळूच डोळे उघडा, शांत बसा. खूप शांत आणि छान वाटतं. दिवसभर आज काय काम करणार याचा विचार करा. सो दिवसाची अशी मस्त सुरुवात करा, ध्यान करा आणि तुम्हाला ध्यान छान असं हे मेडिटेशन करून काय फरक पडला, काय अनुभव आला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब फॉर my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.